CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
धक्कादायक, देगलूरात 23 दिवसांच्या बालिकेचा गळा दाबून खून. दिनांक 3 ऑगस्ट 2024 रोजी देगलूर येथे अनैतिक संबंधातून जन्मास आलेल्या 23 दिवसाच्या निरागस मुलीचा पित्यानेच गळा दाबून खून केलाय. यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी प्रेत लेंडी पुलावरून नदीत फेकून दिले. या आरोपी पित्यास पोलिसांनी सोमवारी बेड्या ठोकल्यात. शेषराव सुदाम भुरे, राहणार फुलेनगर, देगलूर असे आरोपीचे नाव आहे. आरोपी शेषराव भुरे हा मोंढ्यात हमालीचे काम करतो. त्यास पहिल्या पत्नीपासून दोन मुली व एक मुलगा आहे. मात्र 2 वर्षांपूर्वी पत्नीचे निधन झाले. त्यानंतर गावातीलच एका विधवा महिलेशी आरोपी शेषराव भुरे याने सूत जुळविले. 11 जुलै रोजी एका गोंडस मुलीला जन्म दिला. या बाळाला जिवंत ठेवणार नाही अशी धमकी आरोपी महिलेस देत होता. दरम्यान 2 ऑगस्ट रोजी महिला, त्याची तीन मुले व आरोपी झोपले असता 3 ऑगस्ट रोजी रात्री 2:30 वाजेच्या सुमारास आरोपीने त्या 25 दिवसांच्या बाळाचा हाताने गळा दाबून खून केला. प्रेत एका थैलीत टाकून बागण टाकळीजवळील लेंडी नदीच्या पुलावरून फेकून दिले. कुणाला काही सांगितल्यास तुलाही मारून टाकतो अशी महिलेला धमकी दिली. CT India न्यूजसाठी राठोड रमेश पंडित, उपसंपादक, अहमदपूर.
सर, बोला.
काल आम्ही पोलीस स्टेशनला हजर असता माहिती पडली की सायंकाळच्या वेळेस की एक लहान मूल लेंडी नदीच्या मध्ये पडलेलं आहे. त्यावर आम्ही घटनास्थळी जाऊन स्टाफसह पाहणी केली. पंचनामा करून सविस्तर त्याला बाहेर काढलं. ते स्त्री जातीचं होतं व त्याला ते मयत झालं होतं. तसं आम्ही त्याला सरकारी दवाखाना देगलूर येथे प्रथम कारवाईसाठी PM खतासाठी आणलं होतं, परंतु तिथून डॉक्टरने सरकारी दवाखाना नांदेड येथे पाठवलं. सध्या नांदेड येथे प्रक्रिया चालू आहे. तशी माहिती आम्ही माननीय वरिष्ठांना दिली आणि सदर लहान मूल हे कोणाचं असावं या दृष्टिकोनातून गावातील काही आमचे समाजातील व्यक्ती, पोलीस यंत्रणा, DBचे कर्मचारी तसेच वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली माहिती काढली. तेव्हा समजलं की एक स्त्री ही लक्ष्मीबाई देवीदास भुरे हिचा पती काही वर्षापूर्वी मयत झाला आणि त्या स्त्रीने तिच्या समाजातील शेषराव भुरे याच्यासोबत शारीरिक संबंध ठेवून व तसे नवरा बायकोसारखे ते राहिले. त्याच्यापासूनच तिला हा बाळ झालेला आहे आणि ती स्त्री आम्ही व तो व्यक्ती आज रोजी आम्ही चौकशी कामी पोलीस स्टेशन आणलं असता त्यांनी ती कबूल केलं की ती स्त्री म्हणले, जे लक्ष्मीबाई म्हणले, साहेब हे आम्हाला आमच्या याचंच आहे, शेषरावचंच आहे, परंतु घरचे लोक त्रास देत होते याचे, म्हणजे शेषरावचे, आणि भांडवत होते, म्हणून ते आम्ही दिनांक माझ्या पतीने म्हणजे मानलेल्या पतीने शेषरावने 3 तारखेला 3 ऑगस्टला रात्री 3 ते 4च्या सुमारास गळा दाबून त्याची हत्या करून ते बाळ नदीमध्ये फेकून दिलेलं आहे. तर आम्ही तिला विचारलं तक्रार का दिली नाही, ती सांगते मला यांनी मारण्याची धमकी दिली होती, त्यामुळे मी दिली नाही. तरी सदर आम्ही याच्यामधील जो आरोपी आहे तो ताब्यात घेतला आणि स्त्रीचं सविस्तर स्टेटमेंट घेऊन आणि तसे माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पुढील कारवाई करीत आहोत. सध्या गुन्हे दाखल करण्याची चालू आहे प्रक्रिया.